लखनौ सुपर जायंट्सनं नाणेफेक जिंकून पंजाब किंग्स समोर दोनशे धावांचं आव्हान ठेवलं. लखनौनं मोठी धावसंख्या उभारून देखील त्यांच्या ड्रेसिंग रूममधलं वातावरण शांतच होतं. कुणाल पांड्यानं त्रेचाळीस धावांची धडाकेबाज इनिंग खेळली होती, तरी संघातील खेळाडूंच्या कपाळावर चिंतेच्या रेषा उमटल्या होत्या. सर्वांना आश्चर्य वाटलं होतं. लखनौनं अटल बिहारी वाजपेयी स्टेडियमवरील I P एलच्या इतिहासातील आतापर्यंतची सर्वात मोठी टोटल उभारली होती, तरी संघ व्यवस्थापन चिंतेत का होतं? याचं उत्तर होतं गब्बर, अर्थात शिखर धवन आणि जॉनी बेअरस्टोनं थोड्याच वेळात दिलं. या दोघांनी अकराव्या षटकातच एकशे दोन धावांची सलामी ठोकत लखनौचे बारा वाजवले होते. पंजाब हा सामना सहज जिंकणार. अटल बिहारी वाजपेयी स्टेडियमवरील खेळपट्टीनं काळी काट टाकत आता लाल रंग धारण केला होता. त्याचाच परिणाम म्हणून गेल्या हंगामात सर्वाधिक लो स्कोरिंग सामने खेळणाऱ्या स्टेडियमवर आता धावांचा पाऊस पडत होता. पंजाबचा वारू उधळला होता. गब्बरनंही आपलं अर्धशतक पूर्ण केलं होतं. मात्र त्यानंतर स्टँड इन कॅप्टन निकोलस पुरणनं I P एलला पदार्पण करणाऱ्या मयंक यादवच्या हातामध्ये चेंडू दिला. या एकवीस वर्षाच्या पोराची दीडशे किलोमीटर प्रति तास वेगानं गोलंदाजी करतो अशी ख्याती होती. तशी ख्याती भारतातील अनेक गोलंदाजांची होती. मात्र त्यांचं पुढे काय झालं हे सर्वांना माहिती आहे. मात्र हा Mayank Yadav वेगळा ठरला. सामना फसला असताना गब्बर तडाखे देत असताना या पठ्ठ्यानं शॉर्ट ऑफ लेनचा जबरदस्त वापर करत आपल्या वेगानं पंजाबच्या फलंदाजांच्या मनात टेरर निर्माण केलं. त्यानं आजच्या सामन्यात एकशे पंचावन्न पॉईंट आठ किलोमीटर प्रति तास वेगानं चेंडू टाकत उमरान मलिक, लोकी फर्ग्युसनला पदार्पण करताच आव्हान दिलं. मयंक यादवनं आधी जॉनी बेअरस्टोनचा अडसर दूर केला. त्यानं पंजाबला पहिला धक्का दिला. त्यानंतर पंजाबची गाडी रुळावर घसरली. मयंकनं दोनशे एकाहत्तरच्या स्ट्राईक रेटनं धावा करणाऱ्या प्रभासिमरनला वेगवान बाउन्सरनं चकवलं. तोच फंडा जितेश शर्मा विरुद्धच्या वापरून मयंकनं पंजाबच्या अजून एक शिलेदार गार केला. पंजाबची आक्रमक फलंदाजी खेळी मयंकनं कापून काढली आणि तिथेच पंजाबच्या पराभवाची पायाभरणी झाली. मयंकनं सुरुवात तर केली, तर मोहसिन खाननं देखील शेवट करण्याचा चंक बांधला. त्यानं आधी शिखर धवनला बाद केलं, त्यानंतर सॅम करनला शून्यावर माघारी पाठवत पंजाबच्या पराभवावर शिक्कामोर्तब केला. अकराव्या षटकात एकशे दोन धावांवर असणारं पंजाब किंग्स विसाव्या षटकामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर धावांपर्यंतच मजल मारू शकलं. पंजाबचा हा वारू रोखण्यात सिंहाचा वाटा आपला पहिलाच I P L सामना खेळणाऱ्या मयंकनं उचलला. पहिल्या सामन्यात त्यानं मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देखील पटकावला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि क्रिकेट विषयी अशाच माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.